शेतकऱ्याचा शेतमाल बाजारात यायच्या वेळेसच त्या शेतमालाच्या किमती कशा काय पडतात? हे सरकारच्या आशीर्वादानं होतं की व्यापाऱ्यांच्या लॉबीमुळे होतं? याच्यावर आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, गेल्या 2-3 महिन्यापूर्वी, जवळपास 4 महिन्यापूर्वी तुरीचे भाव हे 12,000वर होते. 3 महिन्यापूर्वी तुरीचे भाव हे 11-10 हजारावर होते. 2 महिन्यापूर्वी तुरीचे भाव हे 10,000 9,000 होते. आणि आज आपण tur मार्केटला जर नेली तर तुरीला भाव काय मिळतो आहे? 6,000 रुपये भाव मिळतो आहे, 6,500 रुपये भाव मिळतो आहे. आणि व्यापाऱ्यांना जर आपण बोलायला गेलं तर ते काही सांगत नाहीत, ते म्हणतात की भावच असे आहेत. नेमकं झालंय काय? पाणी मुरतंय कुठं? शेतकरी तुम्हाला मतदान करत नाही आहेत का? शेतकरी मतदान करतायत. जवळपास 45 लाख टनापेक्षा जास्त tur हा भारत देश वापर करतो आहे. बाहेर देशातलं जे tur आहे ते थर्ड क्लास क्वालिटीचं आहे. असं असताना या वर्षी तुरी म्हणजे सोयाबीननं मार खाल्ल्यानंतर, सोयाबीननं शेतकऱ्याला जखम दिल्यानंतर ती जखम tur भरून काढेल अशी अपेक्षा असताना आज ऐन वेळेला तुम्ही शेतकऱ्याला किती वेठीस धरता आहात. 6-6.5 हजारांना त्यांचं त्याचं सोयाबीन आणि tur जर विकायचं, 6-6.5 हजारांना जर का शेतकऱ्यांना tur विकायचं तर मग त्यांना जगायचं कसं, त्यांना उत्पादन खर्च भरायचा कसा, याचं उत्तर मायबाप सरकारनं त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. 7,500 रुपये इतका शासनानं ठरवून दिलेला हमीभाव आहे. त्या हमीभावाच्या जवळपास 500 रुपये कमी 7,000 तर tur विकायला पाहिजे, परंतु आज 6 ते 6,500 tur विकताना दिसते आहे. आणि कारण काय सांगितले जातात की यावर्षी तुरीचं उत्पादन खूप झालेलं आहे, यावर्षी तुरीचं उत्पादन क्वालिटीचं झालेलं आहे. क्वांटिटी आणि क्वालिटी असल्यामुळं यावेळेस तुरीचं त्या ठिकाणी भाव घटलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षी आपण बघत होतो की 2-2.5 क्विंटल शेतकऱ्याला tur व्हायची, त्यावेळेस तुमची tur 9,000 10,000 रुपये तुम्ही विकत घ्यायचा. परंतु आज शेतकऱ्याला कुठेतरी खूप दिवसानंतर एकरी 5 क्विंटल, 6 क्विंटल, 7 क्विंटल, 8 क्विंटल अशा पद्धतीची tur झाली तर त्या तुरीला भाव मिळत नाही. जगायचं कसं शेतकऱ्याने ते तरी सरकारनं सांगावं. मी अनेक व्हिडिओ केलेले आहेत, अनेकांच्या शेतामध्ये जाऊन व्हिडिओ केलेले आहेत, रात्रीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, दिवसाचे टाकलेले आहेत की लोक कशा पद्धतीनं शेता रानामध्ये राहतात, रोई असेल, नीलगाय, जंगली प्राणी याच्यापासून आपल्या पिकाचं रक्षण करतात. प्रचंड थंडी, या थंडीमध्ये ते पिकं आणायचे आणि त्या पिकाला तुम्ही असा मातीमोल भाव द्यायचा, उत्पादन खर्चही भरून निघू द्यायचा नाही. अशानं कसा जगणार आहे शेतकरी? 7,500 रुपये सरकारनं हमीभाव ठरवून दिलेला आहे आणि tur ही 6,000च्या जवळपास विकते आहे. म्हणजेच काय तर हे गणित सांगतो मी तुम्हाला, शेतकऱ्यांची tur संपूर्णतः 6,000 ते 6.5, 7,000 ते जवळपास 7,500 पर्यंत त्या ठिकाणी विकल्या जाणार आहे आणि ती शेतकऱ्याला मजबुरीने विकावं लागणार आहे आणि त्याला सरकारचं धोरण जबाबदार आहे. त्याचबरोबर आता जो काय MSP आहे, हमीभाव, हमीभावासाठी अजून महाराष्ट्र वेटिंगवरच आहे. बाकीच्या राज्यांना हमीभाव खरेदीला परवानगी दिली, मग महाराष्ट्रानं असं काय पाप केलेलं की महाराष्ट्र राज्याला तुम्ही परमिशन देत नाहीत?
महाराष्ट्राला तात्काळ परमिशन दिली पाहिजेत. नाफेडच्या माध्यमातून tur खरेदी झाली पाहिजेत आणि लवकरात लवकर खरेदी झाली पाहिजे. यासाठी शासनानं पावलं उचलणं गरजेचे आहेत. माननीय कृषी मंत्री महोदय, तुम्ही कांदा पट्ट्यातले असले तरी फक्त नुसते कांदा कांदा करू नका. tur, सोयाबीन, हरभरा, त्या ठिकाणी कापूस हा पण शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या 10 पटीनं या महाराष्ट्रात राहतोय. त्याच्यासाठी सुद्धा धोरणं अवलंबा आणि त्यासाठी सुद्धा शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री महोदयाची भेट घ्या, धोरणात्मक निर्णय घ्या आणि शेतकऱ्याची तुरीचे भाव वाढवा. तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.